दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भ्रष्टाचाराचे रस्ते, शहरातील असंख्य खड्ड्यांमध्येही दडले आहे मोठं अर्थकारण की मग हे राजकारण? Nashik महानगरपालिकेच्या हद्दीतला नागरिक अजूनही वाट पाहतो आहे सुस्थितीतील रस्त्यांची, स्वच्छ पाण्याची आणि स्मार्ट सिटीच्या वचनांची. Pathardi Phata, Dhongade Nagar, Manodatt apartment, Podar international school समोरील जुने police क्वार्टर्स याच परिसरात काल रात्री एका रिक्षावाल्याचे मोठ्या प्रमाणावर हाल झाले. संपूर्ण रिक्षा तीन चाकांसकट खड्ड्यात रुतून बसली आणि मग आजूबाजूच्या नागरिकांच्या मदतीने ती रिक्षा बाहेर काढावी लागली. महानगरपालिकेच्या हद्दीत असून सुद्धा घरपट्टी कर वसूल होतो तो नियमित, पण नागरिक मात्र आजही वंचित आहेत रस्त्यापासून, पाण्यापासून. तर खरंच याला म्हणायचं smart city Nashik? Vijay Bagul, Daksh news, Nashik.